नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आपलं प्रकरण चाललंय 38वं, समरथाई का अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 10 ते 12. भाग आपला चाललाय 229वा. प्रथम आपण 10वा दोहा ऐकूयात.
कबीर करणी क्या करे, जे राम करे सहाय. जिहि जिहि डाली पग धरे, सोई नवी नवी जाय. कबीर करणी क्या करे, जे राम करे सहाय. जिहि जिहि डाली पग धरे, सोई नवी नवी जाय.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की जर राम सहाय्यक असेल तर कोणतं कर्म सफल होणार नाही, नाही तर ज्या फांदीवर पाय ठेवावा ती वाकतेच. कोणतंही कर्म सफल होण्यासाठी भगवंतांच्या कृपेची आवश्यकता आहे. त्याचं सहाय्य असेल तर कर्मात यश मिळतं. इथे कबीर उदाहरण देतात की झाडावर चढायचं असेल तर मुख्य फांदीच्या आधाराने चढलं तरच शेंड्यापर्यंत जाता येतं. मुख फांदी सोडून कोवळ्या फांदीचा आश्रय घेतला तर ती तुटूनच जाते आणि झाडावर काही चढता येत नाही. तसंच कार्यात सफलता येण्यासाठी भगवंतांचं सहाय्य ही मुख्य फांदी आहे आणि तिचाच आधार मनुष्याने घेतला पाहिजे. आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
कार्य सफल ना होत से बापा, ईश्वरा वाचून. ज्या फांदीवर पाय ठेवशील, तीच जाई वाकून. कार्य सफल ना होत से बापा, ईश्वरा वाचून. ज्या फांदीवर पाय ठेवशील, तीच जाई वाकून.
पुढचा दोहा ऐकूयात, 11वा.
जती कामाई जनमिया, कहू न पाया सुख. डाली डाली मैं फिरो, पात पताओ दुख. जती कामाई जनमिया, कहू न पाया सुख. डाली डाली मैं फिरो, पात पताओ दुख.
अर्थ ऐकूयात. जेव्हापासून मनुष्याने जन्म घेतला आहे तेव्हापासून त्याला सुख हे मिळालेलंच नाही आहे. सुखाच्या शोधात फांदी फांदीवरून फिरून आलो, पण दिसून आलं की प्रत्येक पान दुःखीच आहे. सांसारिक विषयोपभोगात सुख हे नाहीच आहे. रामनामाचा आश्रय घेतला तरच खरं सुख प्राप्त होतं. सुखाच्या शोधात फांदी फांदीवरून फिरणं म्हणजे सर्व विषयात सुख शोधण्याचा प्रयत्न करणं, पण सुख बाहेर नसून अंतरातच असताना मनुष्याला विषयात सुख कसं प्राप्त होईल? आता या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
जेव्हापासून जन्मालो सापडले ना सुख, फांदी फांदीवरी मी फिरलो प्राप्त झाले ते दुःख. जेव्हापासून जन्मालो सापडले ना सुख, फांदी फांदीवरी मी फिरलो प्राप्त झाले ते दुःख.
पुढचा 12वा दोहा ऐकूयात.
साई सो सब होत है बंदे थे कछु नाही, राई थे परबत करे परबत राई माही. साई सो सब होत है बंदे थे कछु नाही, राई थे परबत करे परबत राई माही.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. तो भगवंत सर्व काही करण्यास समर्थ आहे. मनुष्य काहीही करू शकत नाही. तो परमेश्वर मोहरीसारख्या सूक्ष्म वस्तूला सुद्धा पर्वताकार बनवतो, करतो आणि पर्वताला मोहरीसारखं बनवण्यास समर्थही असतो. कबीर परमात्म्याचं समर्थ वर्णन करतायत. एकटा तो सिर्जनहार, रचनाहारच सर्व समर्थ आहे. कबीरांचा त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. मनात आणलं तर तो मोहरीचा पर्वत किंवा पर्वताचीही मोहरी करू शकतो. जणू काही तो जादूगारच आहे. तेव्हा मनुष्याने आपल्या सामर्थ्याचा गर्व करू नये. त्याला सामर्थ्य परमात्म्याकडून प्राप्त झालेलं आहे याचं स्मरण ठेवावं. परमात्म्याने मनात आणलं तर तो ते सर्व काही सामर्थ्य नष्टही करू शकेल. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
ईश्वर सर्व समर्थ आहे, काही न आपुल्या हाती. राईचा गिरिगिरीची राई सर्वच त्याच्या हाती. ईश्वर सर्व समर्थ आहे, काही न आपुल्या हाती. राईचा गिरिगिरीची राई सर्वच त्याच्या हाती.